हाय फ्रेंड्स, तर आता तुम्ही बघा, इथे मी दहीवडे बनवत होती आणि दहीवडे नाश्ता झाला आमचा, जेवण वगैरे झालं.
येत आहे कोण? या सगळेजण दहीवडे खायला. तुमच्याकडे दही भल्ला म्हणतात की दहीवडे माहीत नाही, पण आमच्याकडे दहीवडेच म्हणतात. तर या खायला.
मेरे चूचू उठ गया मेरा चूचू.
Hi friends, welcome back to my channel. तर आज आपण जाणार आहोत फिरायला. तर बघा, आता तुम्ही बघितलं, स्नो उठलेली आहे आणि स्नोचे पप्पा तिची तयारी करत आहे. आमची तयारी झालं, सगळं काही झालं. आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत. तर चला भेटूया. हे बघा, आता स्नो जस्ट झोपेतून उठली आणि स्नोचे पप्पा कशी तयारी करून देत आहे स्नोला.
स्नोचा न्यू ड्रेस.
आणि हे टकलू बाबी आता फिरायला जाणार आहे.
तुम्ही पण चला म्हणा.
तुम्ही पण आमच्यासोबत चला.
तर चला फ्रेंड्स, आता आपण जात आहे फिरायला. स्नोची पण तयारी झाली. बघा आमचा न्यू लुक किती छान दिसतोय.
आणि आता आम्ही जस्ट निघत आहोत.
आणि आता आम्ही निघत आहोत. डेस्टिनेशन सांगायचं का यांना कुठे जायचंय म्हणून?
नाही नाही नाही, सांगू थोड्या वेळात.
चला मग आम्ही तुम्हाला डायरेक्ट स्पॉटवर नेतो आणि मग तिथे तुम्हाला सांगतो कुठे जातोय म्हणून आम्ही. चला.
चला.
आणि बघा, इथे तुम्ही बघू शकता, आम्ही फिरायला जाण्यासाठी आम्ही आम्ही पोचलो बर्डीला. बर्डीला पोचलो आणि हे बघा, हे बर्डीचं मार्केट आहे. छान मार्केट आहे बर्डीचं, तुम्हाला माहीतच असेल. आणि हा समोर तुम्हाला दिसत आहे इंटरनिटी मॉल. इथे आम्ही छान यायचो आधी स्नो नसताना पिझ्झा खायला, आणि आता स्नो आहे. तर बघा, हा आहे महाराज बागचा रोड आणि ही स्नो बघा कशी छान झोपली आहे. आणि आता आपण पोहोचलो महाराज बागला. इथे तुम्ही बघू शकता, फ्रायडे असूनही छान गर्दी होती. छोटे छोटे मुलं घेऊन सगळे आपले पॅरेंट्स येत होते आणि बघा भरपूर अशी गर्दी होतीच.
स्नोचे पप्पा चालले आता तिकीट आणायला. इथे तिकीट वगैरे काढायसाठी भरपूर लाईन होती. मी तुम्हाला हेच सांगत होते की स्नोचे पप्पा तिकीट आणायला चालले आहे म्हणून. आणि स्नो बघा कशी बघत होती. तिकीट आणली स्नोच्या पप्पांनी. आणि स्नोचे पप्पा तुम्हाला विचारत आहे की हे झाड कशाचं आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? खूप मोठे मोठे फळं या झाडाला लागलेले होते. कशाचे तर काय माहिती, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगा. आणि आमच्यासाठी आम्ही काही खायला आणलं नव्हतं म्हणून स्नोचे पप्पा चिवडा घ्यायला गेले होते, कच्चा चिवडा. आणि आम्ही आता इथे एंटर झालो होतो आतमध्ये.
आम्ही झालोय आता एंटर. डिंग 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 डिंग.
कसं वाटलं स्नो तुला?
स्नोला येणार मज्जा. स्नो फर्स्ट टाइम लाईव्ह मध्ये टायगर बघणार आहे, है ना स्नो?
आणि सगळे प्राणी बघणार आहे. आता बघू काय काय आहे.
चला स्नोच्या रिॲक्शन त्यानंतर मग आपण बघू कशा कशा दिसते. तर स्नो शहामृग बघ, शहामृग बघ कसं दिसतंय ते. किती आहे स्नो? वन टू थ्री, किती थ्री. दरियाई घोडा, डुबले. ओ हो डायनासोर, जो झेब्रा ओरिजिनल नाही आहे. असे लाईव्ह लाईव्ह प्राणी बघून पण आता स्नोला सध्या समजत नाही डुप्लिकेट आहे ओरिजिनल आहे म्हणून. दुदू हे बघ किती छान आहे ना, लव्ह बर्ड्स आहेत. बघितले? बघ कसं करते. चू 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 चू. हा बघ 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 चू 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 चू. दिसले तुला? दिसले तुला? कुठे दिसले तुला बर्ड? बघ दुदू, ते तू गाणं ऐकते ना, मै तोता मै तोता, ते बघ लाईव्ह मध्ये बघ, दिसले तुला? हा, मै तोता मै तोता. इथे लिहून आहे गोल्डन कोल्हा आहे म्हणून, पण आम्ही पूर्ण आतमध्ये शोधून बघितलं पण कोल्हा कुठेच मिळाला नाही. असा फ्रँक परत कोणाही सोबत करू नका प्लीज. आमचा स्नो बघा किती खुश होत आहे चालताना बघून स्वतःला.
पकडू पकडून राहू.
स्नो ते बघ डिअर, बघ दिसते छोटस बाळ आहे ते तुझ्यासारखं. डिअरचं मोठे झाले म्हणजे ते खूप मोठे मोठे दिसतात. हम्म, बघ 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 बघ, दिसलं दिसलं तुला? दिसलं दिसलं तुला? See peacock peacock peacock.
मंकी मंकी, ते बघ, ते बघ मंकी, बघ मंकी, बघ कसं छान पाणी पितो.
अ, या ना, माकड नसेल पाहिलं तर कधी. आपल्या गावात राहत नाही माकड. ये माकड, ये दाखवतो.
ये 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 ये. चला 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 चला. काय गेला? Deer, deer,
ये ये ये.
come here, come here, come here.
Dear.
त्यांना काय आता सवय झालेली आहे त्यांना. बघ स्नो, इथे किती सारे खेळणे वगैरे आहे, पण आपण जाऊ शकत नाही because of आपली स्नो थोडी खेळणार आहे. बघ स्नो, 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 बघ little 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 fish, little little fish. ते बघ मोठी मोठी.
आणि तुम्हाला इथे हे फिश दिसत असेल, तिथे छोटे छोटे मुलं होते, ते म्हणत होते अरे देखो फिश का दिमाग बाहर आ गया, दिमाग बाहर आ गया. खूप हसायला आलं, छोटे छोटे मुलं पण ना.
स्नो, हात लावतो, लाव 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 लाव. शार्क फिश आहे, शार्क.
आणि स्नो सगळ्या फिश बघून खूप छान एन्जॉय करत होती. खूप छान वाटलं तिला, मज्जा आली तिला हे सगळं काही बघून. आणि हे जे तुम्ही बघू शकता फिश इतका क्यूट आणि इतक्या छान दिसत होत्या जवळून, मला तर खूप छान वाटलं.
बघ ना ते किती स्टेबल आहे एका ठिकाणी व्यवस्थित. कट फिश, पण तिला कट कुठे दिसतच नाही नाही आहे ती कट, पण तिच्यावर काही इफेक्टच नाही होत आहे. हा आता दीदी, टॉर्टॉइज बघ कसा आहे, हा वेगळ्या कलरचा आहे बघ. बघ किती छान फिश आहे बघ.
Gourami gourami.
Gourami बघ बघ स्नो, स्नो खाली बघ, खाली बघ ते खाली. आवाज त्यांना. खाली ये बघ. हे बघ इकडे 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 इकडे.
हम्म. हा, इथे पण सांता आहे.
दिदू दिदू बघ मम्मी, बघ मम्मी. दिदू तोंडामध्ये बोट नाही टाकू. हाय, मला खूप छान वाटत आहे इथे, खूप मज्जा येत आहे मला. तुम्ही पण या मज्जा करायला.
आणि स्नोचे पप्पाही बघा इथे ह्या छोट्या छोट्या मुलांसोबत असं रोपवेवर बसले आणि त्यांनी पण छान एन्जॉय केला.
तो वही है ना, वही है. डब्बे के अंदर का नहीं चाहिए, सिर्फ डब्बा चाहिए ना. ठीक है, अभी डब्बा.
आणि बघा माझा हिरो कसा येत आहे.
कसं वाटलं?
खूप छान वाटलं. थोडी थोडी भीती वाटते आधी, बसल्यानंतर मला छान वाटलं.
अच्छा,
स्नोला बघा किती छान मजा येत आहे त्यावरती. पण आता स्नो जाऊ शकत नाही स्वतः सेफ. <laughs> हो, स्वतः खेळू शकत नाही, त्याच्यामुळे तिला आम्ही तिथे सोडू शकत नाही. फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे. बघ दिदू कशी मजा येत आहे. बघ डक बघ डक
याच्या आधी बघितले आहे स्नोनी, पण बघून घे स्नो.
हे हे डक, हे डक. स्नो निन्नी करायला आली आता. स्नो डक बघ, डक बघ बघ बघ. त्या गार्डन मध्ये गेलो तर ते नव्हते का तिथे? बस सेम तसेच आहे बघ. पापा किल्ला आहे फॉर्ट.
आणि हा आपल्या महाराजांचा किल्ला. आलो आता आपण सगळं बघून.
चला आम्ही आलो तुम्हाला. बघ माझ्याकडे बघ. हे आहे पान मांजर बघायला आता कशी खेळत आहे पाण्यामध्ये. बघा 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 बघा.
पाणी एवढंच टाकलं
आतमध्ये
बघा, इथे स्केच पण असं छान बनवून देतात हे दादा. खूप नका बनवू, एकदम थोडस थोडस करा.
Come here, come here tiger, tiger come here.
जोरात आवाज दे.
आवाज दे जोरात त्याला. कम here, come here म्हणा, come here, come here tiger. दो टॉर्टॉइस बघ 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 बघ, कछवा. काय ते मराठीमध्ये काय म्हणतात त्याला माहिती आहे का? कासव, कासव, टॉर्टॉइस. या इथे भेळ एवढी महाग आहे की हा भेळ तीस रुपयाला दिली त्यांनी आम्हाला. <laughs> म्हणून इथे येते वेळेस काही पण घरून घेऊन या, बाहेरून घेऊन या, पण इथून नका घेऊ.
पकडा पकडा. पा कशी धावते, पा कशी धावते.
पकडा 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 पकडा, स्नोला पकडा. आता तुम्हाला माहितीच पडलं असेल, आम्ही जे डेस्टिनेशन तुम्हाला सांगितलं नव्हतं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या छोट्या छोट्या बाळांना घेऊन या, इथे खूप एन्जॉय करण्याच्या लायकीचं खूप काही आहे. जस्ट यांनी जसं सांगितलं आहे की खूप सारे प्राणी वगैरे आहे, आहे प्राणी भरपूर प्रमाणात. आपल्या लेकरांना तिथूनच तेवढं नॉलेज मिळेल.
नॉलेज मिळेल.
या सगळ्या काही गोष्टी लेकरांना देण्यासाठी या, थोडं एन्जॉय होणार, सगळ्या काही गोष्टी ठीक होतात. चला बाय.
आणि स्नोची स्टार्टिंगपासून डिमांड होती कॉटन कँडी. आलो तेव्हापासून ती त्याच्याचकडे बोट दाखवत होती.
काय स्नो खोलून पाहिजे आता तुला?
शेवटी तिला तिच्या पप्पांनी कॉटन कँडी घेऊन दिली.
हे पाहिजे तुला? नो खा ना,
पा ना, आता खात नाहीये, हू हू म्हणते. फर्स्ट टाइम स्नो खाल्ली कॉटन कॅन्डी,
खा, बघ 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 बघ,
लेकिन एक्सप्रेशन तो बहुत गंदा है. नहीं, अभी ठीक है, ठीक है, आता आवडलं. कॉटन कॅन्डी माग मागितली पण खात बिलकुल नाहीये. आता हे आम्हाला संपवावं लागत आहे.
फेकत आहे ते.
तोंडाला लावा.
आता इथे माझी इच्छा होती म्हणून आम्ही सगळेजण आलो के एफ सीला. के एफ सीमध्ये छान मस्त पेटपूजा झाली आमची.
अगं त्याच्यामध्ये पूर्ण हलते माहिती.
आणि बघा स्नोची मस्ती.
दिले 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 बस ना. This is long burger. पकडून दे, पकडून दे, पकडून दे तिला. या कोरियन चिकन रोल. बस झाला.
गरम आहे ना तो, गरम आहे ना. चला घरी.
आणि मॉलमधून आम्ही निघालो तर आम्हाला काही सामान घ्यायचं होतं, ते थोडं घेतलं आणि लगेचच आम्हाला इतका पाऊस लागला की आम्ही थोडं थांबलो.
बाय.
बघा, ही पण इरिटेट झाली होती, आता रडत होती. आणि मग आम्ही घरी आलो. बघा, इथे तुम्ही बघू शकता पाऊस खूप येत होता. आम्ही थांबलो मग थोडा वेळ, चाय वगैरे घेतला.
नाही येत आहे.